Yugandhar publication house, Maharashtra Sahitya Parishad शाखा चाकण आणि जय भोले अमरनाथ सेवा संघ वाघजाई माता देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने चाकणमधील वाघजाई नगर येथे संत ज्ञानेश्वर माऊली जीवनचरित्र कथायज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. 4 दिवसीय सोहळ्यात कथाकार सद्गुरू हरिभक्त परायण शंकर महाराज शेवाळे यांचा ज्ञानेश्वरी भक्ती कथनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच सोहळ्यात कवी ज्ञानेश्वर शांताबाई नारायण शिळवणे यांच्या ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष राजन लाखे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जुन्नर विधानसभेचे आमदार शरद सोनवणे, खेड आळंदी विधानसभेचे आमदार बाबाजी काळे, विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट श्री क्षेत्र भंडारा डोंगरचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद, लेखक व कवी ज्ञानेश्वर शांताबाई नारायण शिळवणे, शिवसेना उबाठा गटाचे उपतालुका प्रमुख रामदास धनवटे, प्राध्यापिका तसेच कवयित्री शालिनी सहारे, तात्यासाहेब कड, पुणे जिल्हा ग्रंथालय संघाचे उपाध्यक्ष हनुमंत देवकर आदी मान्यवर उपस्थित होते.
की जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी या खेड तालुक्यामध्ये आहे आणि त्या जगद्गुरू संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीवर ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ आमचे सहकारी मित्र आदरणीय बाळासाहेब शिळवणे यांनी गेले 9 वर्ष सातत्यानं त्या ठिकाणी परिश्रम घेतले आणि त्या ग्रंथ तयार केला. त्या ग्रंथाचं प्रकाशन सोहळा या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये प्रकाशन सोहळा करत असताना श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनचरित्र कथायज्ञ हरिभक्तीपरायण ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे यांच्या पवित्र वाणीतून या ठिकाणी गेले 4 दिवस, काल, आज, उद्या आणि परवा 4 दिवस संपन्न होत आहे. की माणूस जीवनामध्ये अनेक प्रॉपर्टी, इतर गोष्टी कमवतो, परंतु त्या माध्यमातून आपल्या आईवडील हे वारकरी होते आणि एक वारकऱ्यांचा मुलगा आज सामाजिक धार्मिक काम करत असताना वारकरी संप्रदायाची जोड देत या ठिकाणी या काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन करतो. हाच त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या आयुष्याची ही पुंजी म्हटलं तरी चालेल.
खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की त्यांचे आईवडील जे वारकरी होते आणि वारकरी आहेत किंवा त्यांचा जो वारसा जो आहे आणि त्यांच्यामधून मिळालेली जी काही प्रेरणा आहे, शक्ती आहे, त्यांच्यामुळे हा खऱ्या अर्थाने आजचा हा ग्रंथ सार्थक ठरला आहे असं मला वाटतं. दुसरी बाब म्हणजे अशी की हा ग्रंथ करणं साहित्याच्या दृष्टीने, कारण साहित्यात कितीतरी दालनं आहेत, कादंबरी आहे, कविता आहे, ललित आहे, भरपूर दालनं आहेत, पण ह्यामध्ये काव्य एक असं दालन आहे की ज्या दालनामध्ये कोणीही करू शकतं काव्य, पण ह्या ज्ञानेश्वरीवर हे काव्य करणं, 1284 त्या श्लोक रचणं, कविता रचणं हे काही ऐऱ्या भरायचं काम नव्हे. हे
ज्ञानेश्वरी हा ग्रंथ हा अलौकिक आहे. जगामध्ये असा ग्रंथ होणे नाही आणि त्या ग्रंथावर काव्यार्थ रूपे आमच्या आदरणीय बाळासाहेबांनी जे काव्यग्रंथाच्या रूपाने ग्रंथ निर्माण केला. त्या ग्रंथ जर पाहिला तर त्याची निर्मिती जी आहे तो खरोखर देखणा, सुंदर, नेटका आणि ज्ञानेश्वरला शोभणारा असा काव्यग्रंथ आज त्याचा प्रकाशन सोहळा झालेला आहे. मी श्री क्षेत्र भंडारडोंगर ट्रस्टच्या वतीने या ग्रंथाला मनापासून शुभेच्छा देतो.
ज्ञानेश्वर शांताबाई नारायण शिळवणे. मी या संत ज्ञानेश्वरांनी श्रीकृष्ण अर्जुन संवाद जो आहे गीतेतल्या 700 श्लोक, त्या 700 श्लोकाचं निरूपण संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या मराठी भाषेत, आपल्या मायबोलीमध्ये ओवी छंदामध्ये 9034 ओव्यांमध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वरी ग्रंथात केलेलं आहे. बऱ्याच जणांचं या ठिकाणी संत ज्ञानेश्वरावर श्रद्धा आहे, माऊलींवर श्रद्धा आहे. त्याचबरोबर बऱ्याच तत्त्वज्ञानांनी, ज्ञानी लोकांनी, महंतांनी ज्ञानेश्वरीवर चिंतन केलं, मनन केलं, ज्ञानेश्वरीवर अभ्यास केला. मग नाना महाराज साखरे असतील, खंदारकर महाराज असतील, दांडेकर महाराज असतील, अनेक तत्त्वज्ञानी महान पुरुष होऊन गेले की त्यांनी ज्ञानेश्वरीवर अर्थ लिहावा. तसं पाहिलं तर माझ्यासारखेचं ते काम नाही, परंतु आईवडिलांची पुण्याई आणि माझे गुरु सद्गुरू शंकर महाराज शेवाळे यांचा कृपा आशीर्वाद, यांच्या कृपेतून संत ज्ञानेश्वर माऊलींनी माझ्याकडून एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी कार्य करून घेतलं असं म्हणलं तर वाव.